नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. आज आपल्या सोबत आहेत ॲडव्होकेट अमर पवार. त्यांच्याकडून आज आपण डिजिटल अटक, फसवणूक आणि इतर ऑनलाईन गुन्हे यांविषयी जाणून घेणार आहोत. तर नमस्कार सर.
नमस्कार.
तर सगळ्यात आधी सर, डिजिटल अटक फसवणूक म्हणजे काय आणि त्यामध्ये कसं फसवलं जातं याविषयी सांगाल का आमच्या प्रेक्षकांना?
Digital arrest फसवणूक ही एक ऑनलाईन प्रकारची फसवणूक आहे, ज्यामध्ये काही लोक अ, एखाद्या व्यक्तीला ते पोलीस अधिकारी असल्याचे सांगतात, जज असल्याचे सांगतात किंवा वकील असल्याचे सांगतात. ते असा एक सेटअप तयार करतात, आपल्याला फोन करतात आणि सांगतात की तुमच्या विरुद्ध अटक वॉरंट निघालेला आहे आणि ते तत्काळ पैसे काढण्याचा प्रयत्न करतात. ते सांगतात की तुम्ही जर अर्धा तासात, एक तासात जर आम्हाला पैसे नाहीत पाठवले तर तुम्हाला अरेस्ट करण्यात येईल, तुमच्या परिवाराला अरेस्ट करण्यात येईल. व ते अशा गेटअपमध्ये असतात, ते ड्रेस कोडमध्ये असतात, ते नेमप्लेट लावलेले असतात. त्यामुळे सामान्य माणसाचा त्यावर विश्वास होतो आणि ते अ, पैसे पाठवतात आणि त्यामुळे त्यांचे आर्थिक नुकसान होते.
आता या डिजिटल अटक फसवणुकीबद्दल तुमच्याकडे काही तक्रारी आल्या आहेत?
अशा अनेक तक्रारी रोज अ, येत राहतात. अनेक जवळचे नातेवाईक असतील, मित्रमंडळ असतील, अशा अनेकांना फोन येत राहतात. पण अ, आता सोशल मीडियामुळे अनेक लोकांना माहिती झालेलं आहे. तसेच जेव्हा आता आपण कोणाला फोन लावतो तेव्हा डिफॉल्टमध्ये आपल्याला अ, सरकारची सूचना येते की अशा कोणत्याही गोष्टीत फसू नका. तसेच काहीही तुम्हाला जर अडीअडचणी असतील तर तुम्ही पोलीस स्टेशनशी संपर्क साधा किंवा तत्कालीन अधिकाऱ्यांशी संपर्क साधू शकता किंवा तुम्ही एखाद्या अ, वकिलांचा सुद्धा सल्ला घेऊ शकता.
तर अशा काही फसवणुकींपासून आपले प्रेक्षक स्वतःला कसे सुरक्षित ठेवू शकतात याविषयी तुम्ही काय सांगाल?
तर सगळ्यात आधी महत्त्वाचं आहे की आपल्या ज्या काही वैयक्तिक डिटेल्स असतील, आपल्या काही वैयक्तिक माहिती असतील, त्या कोणालाही शेअर करायच्या नाहीत. जसं की एखाद्यानं आपल्या लिंक आली असेल मेसेजद्वारे तर त्या लिंक ओपन नाही करायची किंवा एखाद्या व्यक्तीने फोन केला आणि असं सांगितलं की मी ह्या हा अधिकारी बोलतोय, मी बँकेचा अधिकारी बोलतोय, ओ टी पी द्या, तर आपण कोणताही ओ टी पी द्यायचा नाही किंवा कोणीही धमकी दिल्यास तत्काळ पैसे नाही पाठवायचे. जवळच्या पोलीस स्टेशनशी तुम्ही संपर्क साधायचा आहे. सगळ्यात महत्त्वाचं आहे की तुम्ही तुमच्या कुटुंबाशी सगळ्यात आधी चर्चा करायला हवी. अनेक लोक असे होतात की त्यांना असे फसवले जाते, त्यानंतर ते तत्काळ त्यांच्या अकाउंटमध्ये जेवढे पैसे आहेत तेवढे पैसे पाठवतात, तरी पण जे फसवणूक करणारे लोक त्यांचा पाठलाग सोडत नाहीत. अशा वेळी त्यांच्याकडे पैसे नसतात तेव्हा त्या कुटुंबाला त्यांच्याबद्दलची घटना सांगतात आणि त्यानंतर मग ते कुटुंबातील जर कोण कायदेशीर ज्ञान किंवा सामाजिक ज्ञान असणारा व्यक्ती हा पोलिसांकडे जातो किंवा नातेवाईकांमध्येही सुद्धा कोण वकील असतो, कोणी समाजसेवक असतो, अशा कडे जातो आणि ह्या प्रश्न त्यांना समजतो व पुढील होणारे आर्थिक नुकसान ते तिथे टाळले जाते. त्यामुळे अशी कोणती धमकी आल्यास आपल्याला गडबड केली नाही पाहिजे, चर्चा केली पाहिजे, जवळच्या व्यक्तींशी चर्चा केली पाहिजे, पोलिसांशी चर्चा केली पाहिजे, तसेच वकिलांचा सल्ला घेतला पाहिजे, तसेच ह्या संबंधित जे काम करणाऱ्या संस्था असतील अशांची सुद्धा यामध्ये मदत घ्यायला पाहिजे.
तर सर, या अशा लोकांवर आपण काय काय कायदेशीर कारवाई करू शकतो का?
नक्कीच करू शकतो. या अशा व्यक्तींच्या सर्व डिटेल्स आपण पोलीस स्टेशनमध्ये देऊ शकतो. पोलीस स्टेशनमध्ये आपण याची लेखी रीतसर तक्रार देऊ शकतो. त्यांच्यावर योग्य त्या भारतीय न्याय संहिता, I T act असेल अशा योग्य कायद्यांद्वारे त्यांच्यावर तक्रार दाखल केली जाऊ शकते. तसेच आपण घरी बसल्या सुद्धा सायबर क्राईमवर च्या वेबसाईटवर तक्रार नोंदवू शकतो. तसेच एक अशी एखादी आर्थिक फसवणूक झाल्यानंतर आपण आपल्या फसवणुकी बाबतीत पोलीस स्टेशनला लवकरात लवकर जेवढे आपण कळवू त्यावेळी त्यामुळे आपले पैसे येण्याचे चान्सेस वाढू शकतात. तसेच आपल्या बँकेला सुद्धा लवकरात लवकर कळवणे महत्वाचे आहे की आपल्या आपल्याबाबत अशी एखादी गंभीर घटना घडलेली आहे, आपली अशी फसवणूक झालेली आहे. आपल्या बँकेला लवकरात लवकर कळवणे हे अत्यंत महत्वाचे आहे.
आता हे गुन्हेगार लोक असतात ती व्यक्तींकडून डेटा कसा मिळवतात?
आता कधी कधी काय होतं बघा, आपण कोणत्याही वेबसाईट ओपन करतो, त्या वेबसाईटवर एखादी गोष्ट असते की तुमची वैयक्तिक माहिती टाका, तेव्हा आपण कोणत्याही गोष्टीचा न विचार करता आपले नाव, आपले मोबाईल नंबर, आपल्या ज्या काही समजा पॅन कार्ड असतील, आधार कार्ड असतील, अशा अनेक गोष्टी टाकतो. मग ह्यावर हे गुन्हेगार तिथून गोळा डेटा गोळा करतात किंवा कधी कधी आपल्याला ते असं सांगतात की तुम्ही लॉटरी जिंकलेला आहात, तुम्ही हे जिंकलेला आहात, अशा खोट्या खोट्या लिंक्स सुद्धा पाठवून ते आपल्याकडून माहिती गोळा करू शकतात आणि त्या माहितीच्या आधारे मग ते आपल्या सोशल मीडिया अकाउंटवर शोधून आपली माहिती माहिती मिळवू शकतात.
माहिती.
तर आता आपण बघतो की आजकालचं सोशल मीडिया जगतात एवढं अपडेट देतात की आज काय झालं, आत्ता आपण कुठे आहे, या सर्व माहिती आपल्या सोशल मीडिया अकाउंट्सवर असतात आणि त्या सोशल मीडिया अकाउंट्स ह्या पब्लिक असतात. त्यामुळे आज एखाद्या व्यक्तीने काही दिवसभरात केले ह्याची माहिती आज आपल्याला मिळते. मग त्या त्या व्यक्तीबरोबर त्याच्या त्याच्याबरोबर असणाऱ्या त्याच्या नातेवाईकांची सुद्धा माहिती त्याच्याच अकाउंटवर मिळू शकते. अशा अनेक पर्यायांचा वापर हे गुन्हेगार लोक करत असतात व त्या अशा माहितींचा दुरुपयोग ते आपल्या विरुद्ध करतात.
तर अशा प्रकारच्या फसवणुकीवर तक्रार कशी दाखल करायची?
तर सगळ्यात आधी तुम्ही घर बसल्या सुद्धा सायबर क्राईमच्या अधिकृत वेबसाईटवर तक्रार करू शकता. त्यानंतर तुम्ही नजीकच्या पोलीस स्टेशनमध्ये तक्रार करू शकता. तसेच सायबर पोलिसांच्या सायबर गुन्हे शाखेत सुद्धा जाऊन तुम्ही या संबंधी तक्रार करू शकता. तक्रार करताना तुम्ही लेखी तक्रार करू शकता. त्यामध्ये तुमचे जे काय काय मोबाईल जे काय काय ईमेल झाले असतील किंवा जे काही मेसेज असतील, जे काही ट्रान्झॅक्शन असतील याचे पुरावे तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये देऊ शकता व त्याच्या आधारे पोलीस तपास करतात व तुम्हाला न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करतात.
तर सर, तुम्हाला काय वाटतं याबद्दल प्रशासनाने काय केलं पाहिजे?
सगळ्यात महत्वाचं आहे की जनजागृती करणं महत्वाचं आहे. म्हणजे ज्या काही समाजसेवी संस्था आहेत की जे सरकार आहे त्या सरकार किंवा पोलीस यंत्रणा आहे त्यांनी शिबिरं करून किंवा शाळेमध्ये किंवा गावा गावाखेड्यात जनजागृती केली पाहिजे की जर एखादा असा फसवणूक करणारा फोन आला किंवा व्हिडिओ कॉल आला, कुणी जर पैसे मागितले तर ते तुम्ही देऊ नका, सरकारशी संपर्क साधा, पोलिसांशी संपर्क साधा.
अशा अनेक शिबिरांमार्फत लोकांमध्ये जनजागृती निर्माण करायला पाहिजे. त्यामुळे अशा फसवणुकी कमी होतील व नागरिकांना आर्थिक नुकसानीचा सामना करावा लागणार नाही.
आता या डिजिटल फसवणुकीचे अजून नवीन काय प्रकार आहेत का?
तर सगळ्यात आता की ए आयचा वापर करून, डीप फेकचा तंत्रज्ञानाचा वापर करून फसवणुकीचे प्रकार आहेत. तसं दुसरा आहे की ब्लॅकमेल केलं जातं, की एखादा अचानक आपल्याला व्हिडिओ कॉल येतो, त्यामध्ये काही अश्लील गोष्टी असतात. आपला व्हिडिओ कॉलमधला आपण न कळत तो व्हिडिओ कॉल ओपन करतो, सुरू करतो. मग आपला जो काय चेहरा असेल तो तिथं रेकॉर्ड केला जातो आणि तो अश्लील रित्या तो प्रेझेंट करून तुम्हाला त्याचा व्हिडिओ पाठवला जातो आणि तुम्हाला धमकी दिली जाते की एवढे एवढे पैसे पाठवा आणि जर पैसे नाही पाठवले तर तुमच्या जवळच्या नातेवाईकांना किंवा समाज माध्यमावर हा व्हिडिओ व्हायरल केला जाईल. आणि याचा अचानक अनेक लोकांना भीती वाटते आणि लोक याला पैसे पाठवतात, कारण लोकांना स्वतः बदनामी व्हायची भीती असते. आणि हे जे काही स्कॅमर्स आहेत, जे फसवणूक करणारे लोक आहेत, ते आधी खूप कमी पैसे मागतात, जसं की दोन हजार, तीन हजार, एक हजार. मग जो फसवणूक झालेला व्यक्ती आहे तो काय म्हणतो, दोन हजार रुपये दिले तर ही कडकड आपल्या मागून जाईल. मग दोन हजार लगेच पाठवले जातात. त्यानंतर दहा मिनिटात पुन्हा फोन येतो आणि म्हटलं जातं की पैसे पाठवा. मग दोन हजार घेतले जातात. असे खूप सारे पैसे उकळले जातात आणि त्यानंतर त्या व्यक्तीला कळते की आता आपण फसलो गेलेलो आहात. आणि त्यानंतर तो आपल्या जवळच्या मित्रांना किंवा नातेवाईकांना सांगतो आणि त्यानंतर मग खूप पैसे गेल्यानंतर ती लोक पोलीस स्टेशनमध्ये जातात. त्यानंतरचा जो प्रकार आहे तो म्हणजे अनेक लोकांना फोन येतो की आम्ही बँकेतून बोलत आहोत, तुमचा एटीएमचा अपडेट करायचा आहे, तुमची केवायसी करायची आहे, त्यासाठी आपल्याकडून ओटीपी मागितला जातो आणि आपण जेव्हा ओटीपी देतो त्यानंतर आपल्या अकाउंटमधून पैसे जातात. त्यामुळे अशा कोणताही ओटीपी देताना असा आपण विचार करायला पाहिजे की कोणताही बँकचा अधिकारी आपल्याला फोन करून एटीएम मागत नाही किंवा कोणतीही केवायसी फोनवर होत नाही. त्यामुळे तुम्ही अशा गोष्टी टाळल्या पाहिजेत. तुम्ही विचार करून कोणत्याही गोष्टीचं पाऊल उचललं पाहिजे, कारण ऑनलाईन घोटाळ्यामुळे तुमचं खूप मोठं नुकसान होऊ शकतं.
तर सर, काही वेळा असं होतं की बनावट अटक वॉरंट आपल्या व्हॉट्सअपवरती येतं किंवा मेलवरती येतं, मेसेजेसवरती येतं, तर अशा वेळी नागरिकांनी काय केलं पाहिजे?
अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. किंवा तो जे अटक वॉरंट आपल्याला येतं ते बनावट आहे का ते खरं आहे हे ओळखूच येत नाही, असं ते परफेक्ट बनवलेलं असतं. त्यामुळे ते बनावट अटक वॉरंट आपल्याला आल्यानंतर ते आपण आपल्या जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊन त्याची खात्री केली जा केली पाहिजे की जे आपल्या व्हॉट्सअपच्या मार्ग माध्यमातून जे अटक वॉरंट आलेलं आहे ती खरं आहे की खोटं आहे. त्यानंतर आपल्या जवळच्या वकिलाचा सल्ला घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण तोच आपल्याला या कायदेशीर बाबींबाबतीत योग्य सल्ला देऊ शकतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ज्या मोबाईल नंबरद्वारे, ज्या ईमेलद्वारे आपल्याला तो अटक वॉरंट आलेला आहे तो सुरक्षित ठेवणं महत्त्वाचं आहे. त्याचे पुरावे गोळा केलेले पाहिजेत, त्याचे स्क्रीनशॉट्स काढले गेले पाहिजेत. तसेच त्या व्यक्तीने जर आपल्याला फोन केला असेल तर ते आपण रेकॉर्डिंग करू शकतो आणि ते पोलिसांच्या समोर ते प्रोड्यूस करू शकतो.
तर अशा या डिजिटल फसवणुकीमध्ये तरुणांनी काय सतर्कता बाळगली बाळगली पाहिजे?
तर आपण लक्षात घेतलं की बरीच आता तरुण मंडळी ही मोबाईलवरच असते, म्हणजे मोबाईलवर वेगवेगळ्या ॲपच्या द्वारे करमणूक मनोरंजन करत असते. अशा वेळी त्यांनी थोडीफार माहिती घेतली पाहिजे की हे सायबर क्राईम्स कसे घडतात. आणि आता आज एक युट्यूबवर अनेक व्हिडिओ आहेत की ज्यामध्ये समाज प्रबोधन केलं जातं की कशा प्रकारे सायबर क्राईम्स होतात आणि त्याला आपण कसं टाळू शकतो. तसेच तरुणांना शिकवण्यासाठी, तरुणांना प्रबोधन करण्यासाठी शाळा असतील, कॉलेज असतील, यांनी सुद्धा तज्ज्ञ व्यक्तींना आणून तरुणांना जागृत केलं पाहिजे. म्हणजे तरुणांना समजून सांगितलं पाहिजे की या सोशल मीडियाच्या माध्यमातून, या इंटरनेटच्या माध्यमातून कशा प्रकारे फसवणूक होत आहे आणि त्या फसवणुकीपासून कसं आपल्याला सतर्कता बाळगली पाहिजे, याची शिकवणी ही शाळांमध्ये, कॉलेजेसमध्ये दिली पाहिजे. आता जर आपण तरुणांचा विषय सोडून द्या, आता लहान मुलगा, एक दहा बारा वर्षाचा मुलगा सुद्धा मोबाईल वापरतो, त्याला सुद्धा मोबाईल मधलं कळतं. तर त्या वयापासून सुद्धा आपल्याला सायबर क्राईम बद्दल जर माहिती विद्यार्थ्यांना, तरुणांना देण्याचा विचार करण्यात आला तर ती अत्यंत चांगली गोष्ट घडू शकते व त्यांना सायबर क्राईम बाबतीत अनेक गोष्टी समजू शकतात आणि पुढील होणाऱ्या आर्थिक, मानसिक त्रासांच्या पासून ते वाचू शकतात.
तर सर, डिजिटल फसवणूक होण्यापूर्वी आणि झाल्यानंतर एक वकील म्हणून तुम्ही काय सल्ला देता?
तर मॅडम, वकील म्हटलं की सल्ला हा प्रत्येक केसनुसार, प्रत्येक घटनेनुसार हा वेगवेगळा असू शकतो. त्यामुळे एका साचेबंद सल्ला यामध्ये देणं अयोग्य होईल किंवा उचित असणार नाही. त्यामुळं सगळ्यात आधी जर तुम्हाला जर एखादी घटना घडण्यापूर्वी तुम्ही कोणत्या काळजी घ्यायला पाहिजेत ह्या मी सांगू शकतो. जसे की कोणालाही ओ टी पी न देणे, तसेच कोणत्याही अनोळखी लिंक ओपन न करणे आणि कोणत्याही अनोळखी वेबसाईटवर आपली वैयक्तिक माहिती शेअर न करणे, ह्या गोष्टी फसवणूक होण्याच्या आधी महत्त्वाच्या आहेत. आणि फसवणूक झाल्यानंतर लवकरात लवकर आपल्या फसवणुकीची माहिती जवळच्या पोलीस स्टेशनला देणे, आपल्या वकिलांचा सल्ला घेणे, तसेच आपल्या घरच्यांशी डिस्कस करणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे. ह्या चार चार पाच गोष्टी आपण जर लक्षात ठेवल्या तर आपल्याला पुढच्या अडचणींचा सामना करावा लागणार नाही.
सर धन्यवाद, आपण फार छान माहिती दिली. ही माहिती आमच्या प्रेक्षकांना फारच उपयोगी पडेल. फसवणुकीपासून सुरक्षित राहणं आणि न्याय मिळवण्यासाठी ही फार उपयोगाची वाटेल. तर मित्र हो, हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल आणि उपयुक्त वाटला असेल तर नक्कीच लाईक करा आणि नक्कीच तुमच्या मित्रमैत्रिणींना तो शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.